नमो vitthal rajiya Panduranga, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो चंद्रभागा नमो पुंडलिका, नमस्कार हा श्री संतानेका. या श्लोकात विठ्ठल, रखुमाई, चंद्रभागा नदी, भक्त पुंडलिक आणि सर्व संत मंडळींना नमन केले आहे. विठ्ठल पुंडलिकाला भेटायला गेले तेव्हा पुंडलिक आई वडिलांची सेवा करीत होता. पुंडलिकाने एक वीट विठोबाकडे भिरकावली व विटेवर उभे राहा, आई वडिलांची सेवा करून येतो असे म्हटले. विठ्ठल कमरेवर हात ठेवून भक्ताची वाट बघत उभा राहिला. तसा तो अठ्ठावीस युगांपासून भक्तांसाठी उभा आहे. ग्रंथांमध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशा चार युगांचा उल्लेख आहे. या चार युगांचे एक मन्वंतर होते. सध्या सातव्या मन्वंतरातील कलियुग हे अठ्ठावीसावे युग चालू आहे. रखुमाईला ज्ञानगंगा म्हटले आहे, कारण आदिशक्ती रखुमाई किंवा माया हीच सर्वसामान्य मनुष्याला आत्मज्ञान देऊन परब्रह्म विठ्ठलापर्यंत पोहोचवण्यास मदत करते. त्यामुळे पंढरपुरात आधी रखुमाईचे दर्शन घेऊन मग विठोबाचे दर्शन घेतात. पवित्र भीमा नदी पंढरपुरात अर्धचंद्र आकारात वाहते, म्हणून तिचे नाव चंद्रभागा. जनाबाई, नामदेव, चोखामेळा, गोरा कुंभार, तुकाराम, ज्ञानेश्वर, समर्थ रामदास अशा अनेक संतांना या श्लोकात वंदन केले आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.